राम राम मंडळी, मी राहूल पाटील, महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा दोन जूनचा पारोळाचा बैल बाजार आहे, वार रविवार. तर आजचा संपूर्ण एपिसोड तुम्ही बघा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते पण कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
बरं, आजच्या दावणीला किती बैलजोडे आहेत?
हो, आज दहा बिल, दोन बिल दिले,
दोन बैल दिले सकाळीच, तीन दिले का?
तीन दिले, तीन दिले, तीन.
आणि आता दहा आहेत, आता सात उरले आहेत का?
आता सात उरले.
बरं, संपूर्ण खरेदी कुठली आहे आजची?
आपलं खेत्या थोडं
खेतिया तळोदा. बरं, हा सिंगल आहे का मग?
हा सिंगल
याची काय किंमत लावली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. फायनल कितीपर्यंत येणार आहे?
फायनल देऊ ना पंचावन्न साठ पर्यंत.
पंचावन्न साठपर्यंत देऊन देणार आहे. आणि दाताला कसा आहे?
दोन दात
दोन दाती आहे का फक्त? आणि कामाला
तर गाडी चालू आहे मारायला आणि बिगराला.
गाड चालू आहे का? असं आहे का? बरं मित्रांनो, बघू शकता क्वालिटी एकच नंबर आहे, टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. पारोळा बैल बाजारमध्ये दाखवतोय तुम्हाला, मागून पुढून दाखवतो मित्रांनो तुम्हाला, एकच नंबर क्वालिटीचा आहे. ही जोडी आहे का?
ही जोड आहे
हिची काय किंमत लावली?
हिचे का पंच्याऐंशी हजार सांगायचे,
पंच्याऐंशी हजार सांगायचे आहेत. फायनल कितीपर्यंत आहे?
देऊ ना साठ पासष्ट पर्यंत.
साठ पासष्टपर्यंत. मागितले का कोणी?
पासष्ट साठला मागताय, बासष्टला मागताय, बासष्ट बासष्ट.
कोणी मागितले आतापर्यंत? पासष्टला मागताय का? पासष्ट बासष्टला. बरं, दाताला कशी?
दोन दोन जातात
दोन दोन दाती आहेत. आणि कामाची गाड वखर आहे का?
गाड्या वक्कर
बरं, आणि व्यवहार कसा होतो दादा आपल्याकडे?
आपल्याकडे आकलून पैसे
आकलून पैसे का? बरं मित्रांनो, आकलून पैसे आहेत, व्यवहार एकच नंबर होतो या ठिकाणी. पारोळा बैल बाजार बघताय आपण. ज्या कोणी शेतकऱ्या बांधवांना बैलजोड्या लागत असतील तर पारोळा बैल बाजारला आपण व्हिजिट करू शकता मित्रांनो. ही जोडीची काय किंमत लावली?
यांचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. दातालाही कर कर जाते का?
करता येतो का?
बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, पूर्ण गॅरंटी राहणार, आकलून पैसे.
पूर्ण गॅरंटी, आकलून पैसे.
मित्रांनो बघू शकता, टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या आहेत पारोळा बैल बाजारमध्ये आणि एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. शेती कामासाठी उत्तम अशा बैलजोड्या आहेत मित्रांनो. कोणाला घ्यायच्या असेल तर मी स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो. बाजाराव्यतिरिक्त पण आपण उपलब्ध करून देऊ.
घरी पण दावा नसते आपली.
घरी दावण असते.
हो, घरी पण दावा नसते.
बरं, फोन संपर्क जर कोणी शेतकऱ्याने केला तुम्हाला तर आपण बैलजोडी उपलब्ध.
हा व्यवहार होतो ना आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून व्यवहार.
हां, तर मित्रांनो व्यवहार होतो, तुम्ही एकदा फोन करा, कॉल करा, ते घरी पण त्यांची दावण असते आणि त्या दावणीवर त्यांच्या बैलजोड्या असतात. तुम्ही कुठलीही बैलजोडी पसंत करून घेऊ शकता मित्रांनो. बरं, याची किंमत काय?
म्हणजे पंच्याऐंशी हजार यांची
पंच्याऐंशी हजार सांगायला, पंच्याऐंशी आहे. फायनल कितीपर्यंत येणार?
देऊ ना सत्तर पंच्याहत्तर पर्यंत.
सत्तर पंच्याहत्तरपर्यंत. दातालाही करदात आहे का?
सौ सौ दोघं
सहा सहा दात आहे का? बरं मित्रांनो, सहा सहा दात आहे. टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो आणि शेती कामासाठी एकच नंबर उत्तम अशा जोड्या आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो, हाकलून पैसे आहेत, गॅरंटेड गॅरंटीवाल्या अशा बैलजोड्या आहेत मित्रांनो. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण ब दावण दाखवतोय मित्रांनो, मागून पुढून तुम्ही बघू शकता. टॉप क्वालिटीच्या आणि शेती कामासाठी उत्तम अशा बैलजोड्या आलेल्या आहेत.
भाऊ, नाव काय तुमचं?
हर्षल पाटील.
हर्षल पाटील. नंबर सांगा बरं का, फोन नंबर.
ब्याण्णव सातशे त्रेचाळीस
ब्याण्णव सातशे त्रेचाळीस दोनशे पंधरा.
दोनशे पंधरा.
तर मित्रांनो, नंबर स्क्रीनवर दिलेला असेल, त्या नंबरवर आपण संपर्क करून जोडे घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
बरं, आज किती दावांना किती जोडे आहेत?
बावनला आठ बैल आहे, चार बैल.
आठ बैल आहेत का?
हा.
बरं, संपूर्ण खरेदी कुठली आहे आपची?
खरेदी यांचे एक लाख पाच हजार सांगायचे.
या या किंम याची किंमत एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच
बरं मित्रांनो, एक लाख पाच हजार आहे. दातालाही दाताला करदात आहे का?
हा दाताला करतात आहे,
आणि कामाची काय गॅरंटी राहणार आहे?
पुरी गॅरंटी, मार्क्या पड्याचे मला.
संपूर्ण गॅरंटी आहे. बरं, मार्का बट्याचे स्वतः मालक राहणार आहेत मित्रांनो. बघू शकता, पूर्ण गॅरंटी आहे. पारोडा बैल बाजारमध्ये चांगल्या क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. बरं, हिची किंमत काय लावली आहे?
यांचे एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार रुपये.
हा,
बरं, असा फायनल कितीपर्यंत येणार आहे?
फायनल त्यांचे सत्तर हजार, पासष्ट हजार
सत्तर हजार, पासष्ट हजार. बरं, दातालाही करदात आहे का?
करतात हे दोन्ही,
कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
सर्व गॅरंटी.
बरं, आतापर्यंत कोणी मागितलं गेलं की पन्नास हजारला मागितली गेलेली आहे.
हां, मागले पन्नास हजार.
बरं मित्रांनो, बघू शकता, चांगल्या क्वालिटीची. हिची काय किंमत लावली?
यांचे एक्क्याऐंशी हजार,
एक्क्याऐंशी हजार सांगायची, एक्के एक्क्याऐंशी आहे. आणि फायनल कितीपर्यंत?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तरपर्यंत. तर मित्र, आणि दातालाही करदात आहे का मित्रांनो?
करतात देवी.
करदात आहे आणि संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे, कारण की शेती कामासाठी उत्तम अशा बैलजोड्या आलेल्या आहेत पारोडा बैल बाजारमध्ये. मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो. हां, याची ही जोडीची काय किंमत लावली?
यांचे पंच्याऐंशी हजार,
पंच्याऐंशी हजार. आणि फायनल कितीपर्यंत?
शेवट पंच्याऐंशी, एक्क्याण्णव त्यांचे
एक्क्याण्णव आहे का? शेवट पंच्याऐंशीपर्यंत. बरं मित्रांनो, आणि दातालाही करदात आहे का?
करतात ते
ही बी मागितली का हिला कोणी?
मागताय पासष्ट हजार.
पासष्ट हजारला मागितली गेलेली. तर बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या आहेत.
मारच्या पड्याचे मालक, सर्व गॅरंटी,
कामाचे संपूर्ण मारक्या उड मारक्या बड्याचे संप ते जबाबदार राहणार आहेत, ते मालक राहणार आहेत.
भरून पैसे.
हाकलून पैसे आहेत मित्रांनो, टॉप क्वालिटीचे. मागून पुढून तुम्हाला दाखवतो. छान अशा बैलजोड्या आलेल्या आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल, मी स्क्रीनवर नंबर देतो. दादा, तुमचं नाव काय आहे?
भगवान रूपचंद पाटील,
भगवान रूपचंद पाटील. आणि फोन नंबर सांगा बरं.
शहाण्णव पासष्ट त्र्याण्णव पस्तीस पंच्याण्णव.
शहाण्णव पासष्ट त्र्याण्णव पस्तीस पंच्याण्णव. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करून जोड्या घेऊ शकता मित्रांनो. द बाजाराव्यतिरिक्त पण तुमच्याकडे बैलजोड्या उपलब्ध असतात का?
हा.
बरं, बाजाराव्यतिरिक्त पण त्यांच्याकडे बैलजोड्या उपलब्ध असतात. फोन करू शकता आणि त्यावर तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो.